बीडवरून येताना आम्ही सगळे तरुण आलो, म्हणजे तरुण शेतकऱ्याचे पोर आहेत, त्यांच्या शेतकरी बापाला न्याय मिळावा आणि तो न्याय मिळण्यासाठी इथं 6 दिवस झालं मंगेश भाऊ उपोषणाला बसलेले. इथं आपल्याला ना सकाळपासून संध्याकाळपर्यंत जर भाकर खायला नाही भेटली, तोंडावर सुरकुत्या येतात. माणूस 6 दिवस झालं उपाशी इथं, आणि उपाशी असताना सरकारला काही एक देणं घेणं नाहीये. म्हणजे तुम्हाला काही या 2-4 दिवसामध्ये सरकारच्या या हाकेकोर वृत्तीबद्दल अनेक जण इथून बोलून गेले असतील, पण निर्दयतेचा पण एक कळस असतो आणि तो कळस असा आहे की सर्वाधिक मतदारसंख्या असलेल्या या राज्यामधल्या शेतकरी वर्गाकडे बघण्याचा यांचा विचारच नाही. यांचं भागतंय कुठं? दोन समाजात तेढ निर्माण करायची, आधे इधर आधे उधर, 4-8 विकत घ्यायचे, ईव्हीएम आहेच मॅनेज केलेलं. मग अशा परिस्थितीमध्ये आपलं पण चुकतंय बरं का. आपलं कसं चुकतंय? शेतकरी म्हणून आपण एकत्र यायला तयार नाही. इथं जर मी जबाबदारीने सांगतो, जातीचा विषय असता का इथं, ते भरून गेलं असतं. सिल्लोडला येताना 2-2 किलोमीटरच्या रांगा लागल्या असत्या, बायपास पासून इकडे अलीकडे येता आलं नसतं. पण आपल्या स्वतःवर अन्याय होत असताना शेतकरी म्हणून आपण एकजूट होत नाहीत, म्हणून आपल्याकडे दुर्लक्ष होते. मग तुमचं सिल्लोड असू, आमचं बीड असू, संभाजीनगर असू, शेतकरी म्हणून आपली जात एक हाई हे मान्य करायला आपण तयार नाही. आणि मग सात त्यांचं आता पंजाबकड, हरियाणाकडे अंबानीच्या घशा जमिनी चालल्यात. काही दिवसांनी हळूहळू लोन पुण्याचं आपल्याकडे बीडाकडे येईन, संभाजीनगरला येईन, जालन्याला येईन. आणि काय राहणार आहे आपल्याला? आज आपल्याला 50,000 रुपये हेक्टरी नुकसान भरपाई आणि कर्जमुक्तीसारख्या मागण्या करीत आहोत, ह्याचा प्रतिसाद मिळत नाही हो. मंत्री येते असे निघून जाते. त्यांना असं वाटत नाही का त्यांचा एक मतदार असलेला एक शेतकऱ्याचा मुलगा इथं उपोषणाला बसलाय, आमदार जाते का थांबलो का फरक पडेल का? थांबली बी असते ते, पण आपल्याकडूनच चुकलंय ना, आपण मतच शेतकऱ्याच्या मुद्द्यावर दिले नाही. मग मराठवाड्यातले हे सगळ्या जिल्ह्यातली एकच परिस्थिती आहे. आपण मत आपल्या मुद्द्यावर दिले असते तर शेतकऱ्याच्या मुद्द्यावर मंगेश भाऊला 6 दिवस उपाशी राहावं लागलं नसतं.
आता तुम्हाला सांगतो, आमच्याकडं भयंकर पूर आलता, तुम्ही बघितलं असेल टीव्हीला, सिलफानाला उफान आलं, गोदावरीचा तसंच. आणि मग एवढं नुकसान होताना त्यांनी काय सांगितलं माहितीये का? सरसगट आम्ही पंचनामे करू. आता तलाठी आलंच नाही ना गावाकडे अजून बी, ते खुश तिकडे सरसगट मध्ये, शेतकऱ्याला उत्तर द्यायची गरज नाही. तलाट्याला आम्ही विचारलं की आमच्या गावामध्ये असं असं झालंय, ते लगेच सरसगटची क्वालिटी लावते आम्हाला. प्रशासन म्हणलं सरसगट. बरं, सरसगट किती आहे? महाराष्ट्रात कुठेही गेलं तर 8500 रुपये जिरायती, त्यातच जिरून जाते ते. ना आपल्याला खताला पुरतंय, ना बियाला पुरतंय, ना खुरपणीला, ना येचणीला. आता तुमच्याकडे पिकं वेगळे आहेत, आमच्याकडे थोडं वेगळे आहेत, पण सगळीकडे भाव सारखेच आहेत. कुठे गेलं तरी शेतकऱ्याचं विकायला परवडत नाही. मी आज इकडे येताना माझ्या शेतामध्ये गेलतो, माझ्या शेजाऱ्याची सोयाबीन काढायला चालू होती. त्याला विचारलं मी, सोयाबीन कशी मार्केटला माहिती का? तो म्हणला आज विचारलं होतं, ओली असल्यामुळे 3500. आणि म्हणलं वाळल्यावर? वाळल्यावर म्हणला 4000. आणि मग खर्च किती आलाय? 4500. आहे का काही राहिलंय का काही? पण होतं काय, ह्या मुद्द्याला TRP नाही हो. TRP कशाला आहे? माझ्या विरोधात कॉमेंट केली दुसऱ्या समाजाच्या माणसाने, मग भयंकर TRP, बरोबर आहे का नाही? तिथं आपला आत्मसन्मान जागा होतो, पण शेतीचं नुकसान झाल्यावर आपला आत्मसन्मान जागा होत नाही. तर आता आपला आत्मसन्मान जागा करावा लागेल. इथं माणूस मरायला लागलाय आपला, आपलं नुकसान आपल्याला बघावं लागेल का नाही? तुमचं काय म्हणणं, बघावं लागेल का नाही? आता इथं मला एक चांगली गोष्ट वाटली की अर्धे ह्यातले शेतकरी नाहीत, माझ्यासमोर उभा आहेत ते, पण तरी मंगेश भाऊला पाठीमध्ये यायला आले, बरोबर आहे का? अर्धे शहरातली माणसं आहे तिथं, त्यांना वाटतं माझ्या शेतकऱ्याचं भलं व्हावं. मग सरकारला का वाटत नाही बरं? कारण सरकारला आपलं काही एक देणं घेणं नाही. सरकारचं तिकडंच भागायले. सरकार कुंभमेळ्यासाठी हजारो कोटी देते, पण नुकसान भरपाईसाठी 40 कोटी, 50 कोटी, 10 कोटी, 12 कोटी. आता शेकड्याच्या पुढे जाईच ना, का जायना ह्याचा बी आपण विचार केला पाहिजे. मंगेश भाऊचा आज 6वा दिवस आहे. अजून जर सरकारने 1-2 दिवसामध्ये कारवाई काही ह्या विषयावर केली नाही, काहीही समजा इथं येऊन तोडगा काढला नाही, तर आम्ही बीडला आंदोलन करणार. एकदा बीडातलं पेटलं एकदा बिडातलं पेटलं की मराठवाड्यातलं इजत नाही. चांगला अनुभव आलेला आहे लोकांना बऱ्याचदा. आणि आमच्याकडे कसं आहे, आमच्याकडं माझ्या वयातले पोरं ह्या माणसाला चांगलं मानतात. आज मी माझ्या बारक्या भावाला विचारलं, अरे ते स्टेटस काय ठेवलंय तू? तू म्हणला आपला माणूस उपाशी तिकडं. तुला माहिती काय म्हणलं ते मंगेश भाऊचं? माहिती काय म्हणजे म्हणलं, त्याने गाडी जाळली होती म्हणले आरक्षणासाठी. बरोबर आहे का नाही? त्याने गाडी जाळली म्हणले आपल्या आरक्षणासाठी. आम्ही म्हणलो आता ते शेतकऱ्यासाठी बसलेत. आणि मग मी कोण आहे म्हणला, आपण शेतकरीत ना. म्हणजे होतंय काय माहिती का, त्या माझ्या भावाचा सन्मान शेतकरी म्हणून जागा झाला. त्याचं वय 18 वर्ष. तो म्हणला तिकडं मंगेश भाऊ उपाशी आणि आपण इकडं सकाळ दुपार संध्याकाळ संकटून हाणतो, आपण त्यांचा विचार केला पाहिजे. असं भाऊ म्हणल्यावर मला बी जरा वाईट वाटलं. किंवा शेतकऱ्यासाठी काम करत असताना हे माणूस 6 दिवस झाले इथं पडू नये, उपाशी आहे. मग माझ्यासारख्याने शेतकऱ्यासाठी काम करताना तो कुणी का असेना त्याला पाठिंबा दिला पाहिजे. कारण तो मी ज्याच्यासाठी लढतो त्याच्यासाठीच लढतो. मग ते मंगेश भाऊ असू नाही तर विरोधी पक्षाचा एखादा पक्ष का असेना, आपण पाठिंबा दिला पाहिजे. तो आपला मुद्दा पुढे घेऊन चाललाय. मला हेतून एकच सांगायचंय की ते मंगेश भाऊनी मला विचारून बसले का, त्याने आपल्याला सांगितलं का, किंवा मीच का त्यांना पाठिंबा देऊ? मुद्दे आपले एक आहेत ना. मग आपले एक मुद्दे झाल्यानंतर आपण आपल्या माणसाला पाठिंबा दिला पाहिजे आणि आपल्याच माणसासाठी लढलं पाहिजे. ह्याची सुरुवात आता आम्ही बीडमध्ये भाऊ करायला लागलो, कारण हे आम्ही केलं पाहिजे. आमच्यासाठी ओरडणारा आवाज आम्ही मोठा केला पाहिजे, नाहीतर कुणी ओरडायला येणार नाही. गेल्या 2-3 वर्षापासून शेतकऱ्यासाठी कुणीच बोलायला नव्हतं. तिकडं तुपकर भाऊचे व्हिडिओ बघायचे आणि इकडंच आम्ही म्हणायचं कुठं काहीतरी चालू आहे. तिकडं बच्चू भाऊने आंदोलन करायचं, का बरं मराठवाड्यात आलं नाही बच्चू भाऊ कर्जमाफीच्या मुद्द्यावर? अहो आपण बोललोच नाही त्यांना. आपण आपल्या वेगळ्याच विषयात इकडे भांडतो, मूळ मुद्दे सोडून दिलेत आपण. आपण जर आपला कापसाचा भाव 14,000 क्विंटल मागितला असता तर आपल्याला पुढे काय गरज आहे का? आणि 14,000 क्विंटल मध्ये लय भागतो, 10 क्विंटल आला तर 1,40,000 होते, पण भाव किती भेटतो? 6,000. आता मी कापूस दाखवायला आणला होता मंगेश भाऊला, खालून आमचे बोंड काळे पडले सगळे पावसाने, आणि आज बी पाऊस झालाय पुन्हा बिडाला. आम्ही इकडे येताना धनाधन चालू होतं. आता होणार काय, खालून हीच बोंड करपले होते, म्हणजे वाळून गेले होते, सुकून गेले होते. कापूस आहे तुमच्या इकडे? नाही, पण तरी माहित असेल थोडाफार. समजा इकडं तुमच्याकडं मकाचं प्रमाण जास्त आहे, तर ते आमचा कापूस आहे ना खालून कुजायला सुरू झालाय पाण्याच्या जास्त वापराने. त्याचं काय झालंय, त्याचं बोंड काळं पडलंय, त्याला नकट्या म्हणजे कवड्या झाल्यात आणि ते काही दिवसांनी त्याचा भुगा होणार आहे डायरेक्ट. याचाला परवडणार नाही. म्हणजे आमच्या हातात एवढं कष्ट घेऊन फक्त काळे बोंड राहिलेत. मग आमच्याकडे बी राग आहे, आमच्याकडे संताप आहे, पण आम्हाला दुसऱ्याच आपूच्या गोळ्या द्यायला लागलेत. मग आम्ही तिकडं डायव्हर्ट. मग डायव्हर्ट झाल्यावर मूळ मुद्दा काय आहे माहिती का मराठवाड्याचा? का बरं एवढं दोन समाजामधल्या आरक्षणामध्ये किंवा ह्या विषयामध्ये भांडणं वाढालेत? आमची आर्थिक क्षमताच कमी झाली हो. आर्थिक क्षमता कमी झाल्यामुळं आमच्यात एक संताप आहे, पण योग्य दिशेने जाई नाही. मी भाऊंचे आभार मानतो की ह्या माध्यमातून आमच्या ज्या खऱ्या समस्या त्या बाहेर यायला लागल्यात. आम्हाला कर्जमाफी का पाहिजे? अहो, सारखंच पाऊस येतोय, बरं पाऊस नाही आला की दुष्काळ येतोय. हे आहे तर ते नाही, ते आहे तर हे नाही. आणि मग या दोन्हीत नुकसान शेतकऱ्याचं व्हायलंय. आणि त्याला जिथं संताप दाखवायचा होता ते व्यासपीठच नव्हतं, दुसरंच भेटायचं. लाव झेंडे की पळ. आम्ही बी पळलो त्यात, समजा मंगेश भाऊ बी होते, पण तो लढा जेवढा गरजेचा आहे तेवढाच शेतकऱ्याचा पण गरजेचा आहे. आणि जेव्हा शेतकऱ्याचा लढा सुरू होतो ना, तेव्हा आपण मात्र भांडायला नाही पाहिजे. तू मराठ्याचा, मी मुसलमानाचा, मी कुंभाराचा, चांभाराचा, धनगराचा, वंजारी. अरे कायच रानात तर सगळ्याला जायचंय. रानात कापसाची व्हरायटी जशी असते तसं आपण व्हरायटी करून वागणार आहे का? आपली शेती ती, आपली माय आहे ती, तिच्यावर आपलं उत्पन्न आहे. आणि त्या उत्पन्नाचा जेवढा आपला खर्च व्हायला तेवढे पैसे मिळणार, म्हणून आपण गरीब व्हायलो. पण हे सूत्रच आपण ऐकायला तयार नाही. TRP नाही ना हो ह्या विषयामध्ये, ह्या विषयामध्ये बातम्या येत नाहीत. अहो, इथं मीडिया पाहिजे होती हो, इथं 10 कॅमेरे पाहिजे होते आज ह्या माणसाच्या समोर. आहे का? युट्यूब चॅनलचा बी माणूस बळच भेटायला लागलाय. आणि मूळ मुद्दा काय आमचा हाच आहे. आम्ही शेतकरी संख्येने 45%पेक्षा अधिक आहे महाराष्ट्रात. त्या 45%च्या मागण्यासाठी ते एक माणूस उपोषणाला बसलाय. आमची मीडिया दुसऱ्याच विषयात आहे. अमुक अभिनेत्याने सकाळी नाश्त्यात तमुक खाल्लं, आता का संडास लागणार होती का नसती खाल्ला तर? हा, ते सांगायला आम्हाला बुलेटिन चालतो आमचा. इथं माणूस मरायला लागलाय ते बघायला कुणी यायला तयार नाही. ह्या गोष्टी आपण पुढे आणल्या पाहिजे. मीडियाला आपण विनंती केली पाहिजे, नसेल येत तर चलो फेसबुक. अरे आपली मीडिया नाही, व्हॉट्सअप आपली मीडिया आहे. आपण आपली ताकद दाखवली, खुद ब खुद ते इथं येणार, TRP तयार होणार, तेव्हा ते इथं यायचे. मग त्यांना वाटतं मंगेश भाऊनी इथून सरकून उठावा, त्या तिथं उभं राहावा, हाय तेवढं इकडे अर्ध्या गाड्या फोडावा, तिकडे अर्ध्या गाड्या फोडावा, मग TRP तयार होतो. विध्वंस करून लोकशाही मार्गाने होतच नाही. त्यांची मागणी आहे आपण काहीतरी वाईटच करावा, पण लोकशाही मार्गाने हे उपोषण करत असताना या व्यासपीठावरून महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांनी मंगेश भाऊ सारख्या माणसाच्या मागं राहिलं पाहिजे. मला हे नारायण लोखंडे चांगले ओळखीचे, तुमच्या भोकरदनचे. शाळाचा विषय असो, शेतकऱ्याचा विषय असो, पुढं असते. तुमच्या दोघांनंतर आम्ही कणभर का होईना खारीचा वाटा तिकडे बिडाकडून उचलायलो. आणि येणाऱ्या काळात तुम्ही जी हाक देताल त्याला आम्ही साथ देणार आहोत. माझ्या आधी इथं एक माझ्यासोबत 20-20 वर्षाचे बी पोरं आलेत. कुठे गेले ते? हे 20-20 वर्षाचे बी पोरं आलेत, त्यांना माहिती त्यांच्या बापाने काय कष्ट उपसलेत. तुम्हाला सांगतो, आमच्या बीडमध्ये काय झालं, यंदा चांगला पाऊस पडला होता. पहिला झाला, दुसरा झाला, तिसरा झाला, एकदम कपाशी चांगली होती, सोयाबीन चांगली होती. मग आम्ही थोडंसं काय केलं, खर्च वाढिला, 10-10, 20-20 हजाराच्या फवारण्या जास्त केल्या. का उत्पन्न चांगलं निघणार आहे, त्याच्यात ते गडगड गडगड आलं, त्यांनी काही ठेवलंच नाही. आज अशी परिस्थिती आहे, तुम्ही टीव्ही चॅनलला जर बघितलं असलं 5-6 दिवसापूर्वी, अक्षरशः आमचे लोक रडते तो. पण ते काय होतं, ज्याच्या नशिबाला येतं ना त्यालाच माहिती त्याचा काय त्रास आहे. बाकीचे आपण बघी होतो, आपल्यावर पण ती बारी येणार आहे. आता आता सोयाबीनचा भाव आमच्याकडं 4000च्या खाली आलाय. येणाऱ्या काळात तो त्याच्यापेक्षा कमी होऊ शकतो, कारण ब्राझीलला उत्पन्न वाढे, अमेरिकाला उत्पन्न वाढे. मग आपल्यासाठी आवाज उठला पाहिजे का नाही? काय म्हणणं तुमचं? आज हा आवाज आहे, हा आवाज आपल्याला मोठा करायचा करायचा आहे का नाही? करायचा आहे का नाही? साहेब, इथून जाताना माझ्या 2-3 तालुक्याच्या लोकांना मी सांगणार आहे बीड जवळच्या, की तुम्ही एक वारी सिल्लोडची बी करा. अमुक ठिकाणी जातो, तमुक ठिकाणी जातो, पार तिकडं हुरसुळा जाताना डपडेच काय सगळेच घेऊन जातोत ना दुसऱ्या ठिकाणी, समजून घ्या ते सगळं. अरे पण हे आपल्या हक्काचं आहे ना, हे आपल्या नुकसानीच्या मदतीचं आहे, कर्जमुक्तीचं आहे. या राज्यात सर्वाधिक आत्महत्या माझ्या जिल्ह्यात होत्या. ही काही अभिमानाने मिरवायची गोष्ट नाही बरं का. आत्महत्या होताना राहिलेलं कुटुंब आहे ना, आयुष्यभर दररोज मरतंय, कारण करता माणूस त्यांचा गेलेला असतो. ज्याच्या घरात आत्महत्या होती त्यालाच माहिती त्याचा काय त्रास असतो. आमच्या शेजारी पाजारच्या गावामध्ये ज्याच्या ज्याच्या घरात आत्महत्या झाल्यात ना, त्यांचे लेकरं आम्हाला बघितल्यानंतर वाईट वाटतं की आम्ही कोणत्या दिशेने राजकारण करतो, कारण आमची दिशा लोकांचं वाटोळं करण्याकडेच घेऊन चालली. आणि ती योग्य दिशेने येण्यासाठी आता आपल्याला पावलं उचलावा लागतील. मंगेश भाऊ सारख्या युवकांना साथ द्यावा लागल, तवाच जाऊन काही होईल. यांचं काय झालंय, हे 9-10 दिवस तर एखाद्या उपोषणाकडे कसलंच लक्ष देत नाही.
कारण तुम्ही मेजॉरिटी दिलं निवडून, अपना है अपना है म्हणत आपण ज्याला ज्याला मतदान दिलं आणि ते डायरेक्ट फडणवीस का हो गया तिकडे जाऊन, त्यांनी खाली आपलं काही ठेवलंच नाही. आणि ती मॅसिव्ह मेजॉरिटी म्हणजे जे बहुमत आहे त्यांनी त्यांचं असं झालंय, तुम्ही मराठा आरक्षणाचं आंदोलन करा नाही तर मराठा विरोधी करा, तुम्ही कुणाचंही करा, आपल्याला ते मोजत नाहीत. कारण त्यांच्या वोट बँकवर आपला कसल्याही पद्धतीचा कंट्रोल नसल्यामुळं त्यांना आपलं काही देणं घेणं नाही. पण हे असे माणसं त्यांना वाटतंय त्रासाचे आहेत, मग काय करायचं? निग्लेक्ट करायचं. पण निग्लेक्ट कधी होतील? जेव्हा आपण ह्यांना निग्लेक्ट करतो. पण हे आपलेत ना, आपण कसं सोडायचं ह्यांना? सोडायचं का आपण? आपल्यासाठी लढणाऱ्यासाठी, आपल्यासाठी जो लढतोय त्याच्यासाठी आपण पुढं आलं पाहिजे आपल्या हक्काच्या नुकसान भरपाईसाठी आणि कर्जमुक्तीसाठी. ही जर कर्जमुक्ती मिळाली ना, 5-10 वर्षापर्यंत शेतकऱ्याचा आर्थिक बॅकलॉग भरून निघतो. काय होतं, अशा गोष्टी सांगायला लागलं की आपला इंटरेस्ट थोडा कमी होतो, कारण आपल्याला ना वेगळ्याच विषयाची सवय लागली काही काळापासून. पण हे आपल्या दुःखाचं, आक्रोशाचं, संतापाचं कारण आहे की आपल्या उत्पन्नाला भाव मिळत नाही. आज नुकसानीच्या 8,500च्या टिकल्यामध्ये काय होणार आहे का? त्या 8,500च्या रुपडीमध्ये अहो अशा मार्केटमध्ये फिरत थोडून त्या दुकानं मागं पुढे जर गेलोत ना तर खिशामध्ये 500 बी राहत नाहीत. पुन्हा दिवाळीसारख्या सणामध्ये साधं तेल विकत घ्यायचं झालं तर ते किती महाग आहे तुम्हाला कल्पना आली त्याची. आणि मग या महागाई 8,500 काय होणार आहे? म्हणून 50,000 नुकसान भरपाई हेक्टरी पाहिजेच आणि कर्जमुक्ती देखील झाली पाहिजेच. यासाठी आपण सुरुवात करू. आज 1.25 दिवस आहे, खरं तर आम्हाला माफ करा, आम्ही पहिल्या दिवशीपासूनच यायला पाहिजे होतं, पण आजपासून आम्ही आमच्या भागामध्ये हे आंदोलन पुढे नेऊ एवढा शब्द देतो, लांबवलेलं थांबतो. धन्यवाद.
जय जवान.